नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेसने उघडले मराठवाड्याच्या प्रगतीचे नवे द्वार. मराठवाड्याच्या दळणवळणाला गती देणारी नांदेड मुंबई वंदे भारत एक्सप्रेस आजपासून धावू लागले आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयातून ऑनलाईन हिरवा झेंडा दाखवून या गाडीचा शुभारंभ केला. नांदेड ते राजधानी मुंबईचे 610 किलोमीटर अंतर अवघ्या 9 ते 9.5 तासात पूर्ण होणार असून या उपक्रमामुळे मराठवाड्याच्या विकासाचे नवे दार उघडले असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. पूर्वी जालन्यापर्यंत धावणारी वंदे भारत आता थेट हुजूर साहेब नांदेडपर्यंत धावणार आहे. गाडीची आसन क्षमता 500 वरून 1440 प्रवासी इतकी वाढवण्यात आली असून डब्यांची संख्या 8 वरून 20 करण्यात आली आहे. शुभारंभ सोहळ्याला सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे, मध्य रेल्वेचे महाव्यवस्थापक धर्मवीर मीना, विविध रेल्वे अधिकारी उपस्थित होते. नांदेड स्थानकावर खासदार अशोक चव्हाण, खासदार डॉक्टर अजित गोपछडे, आमदार विक्रम काळे, जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधिकारी, गुरुद्वारा लंगर साहेबचे संत बाबा बलविंदर सिंहजी, पत्रकार व नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारतीय रेल्वेचा कायापालट सुरू असून वंदे भारत ही त्यांचे प्रतीक असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. खासदार अशोक चव्हाण यांनी रेल्वे महाराष्ट्राच्या प्रगतीचे पहिले पाऊल असल्याचे सांगत गाडीचा वेळ आणखी कमी करून 7 तास करण्याची अपेक्षा व्यक्त केली. तसेच नांदेड विमानतळ लवकरच सुरू होईल. नांदेड नागपूर, नांदेड लातूर व नांदेड बिदर रेल्वे मार्ग विकसित झाल्यास उद्योग, पर्यटन आणि शिक्षणाला गती मिळेल असे ते म्हणाले.